नमस्कार, मी सदानंद खिल्लारे. आपण पाहत आहात द बहुजन आवाज. जिल्हा परिषद कर्मचारी पेन्शनर्स असोसिएशन यांनी आपल्या काही प्रमुख मागण्यासह जिल्हा परिषद यवतमाळ येथे दिनांक 30 सप्टेंबर व 1 ऑक्टोबर या 2 दिवशी धरणे आंदोलन केले. यावेळी अनेक सेवानिवृत्त कर्मचारी उपस्थित होते.
मी जिल्हा अध्यक्ष हरिभाऊ राऊत आणि जि.प.कर्मचारी पेंशनर्स असोसिएशन सेवानिवृत्त संघटना जिल्हा शाखा यवतमाळ यांच्या वतीने धरणे आंदोलन आयोजित केलेले आहे. 1 आणि 30 आणि 1 या 2 दिवसीय धरणे आंदोलन आम्ही करण्याचे ठरवलेले आहे. कारण का आमच्या मागण्या जिल्हा परिषद त्यांना सापत्नपणाची वागणूक देत असल्यामुळे, आमच्या मागण्याच्या संदर्भात कुठलेही लक्ष देत नसल्यामुळे आम्हाला हे नाईलाजाने आम्हाला आंदोलनाची रस्त्यावर यायला लागलेलं आहे. सेवानिवृत्ताची चेष्टा लावलेली आहे आणि सेवानिवृत्ताचा सन्मान करावं हे ब्रीदवाक्य असून आमची इथे अपमान होत आहे. त्यामुळे आमच्या या मागण्यावर, दिलेल्या मागण्यावर, आमच्या प्रमुख मागण्या ज्या आहे त्या मागण्या म्हणजे कामगार न्यायालयाने यांना उपदानाचे आदेश दिल्यानंतरही त्यांना ते पैसे देत नाही आणि सेवानिवृत्त प्रकरणे 6-6 महिन्यापासून अर्थ विभागात जिल्हा परिषदमध्ये पेंडिंग राहतात आणि तो सेवानिवृत्त माणूस मेल्यानंतरही त्याला पैसे मिळत नाही. म्हणून याचा निषेध म्हणून सर्व संघटनेने सगळं आमच्या सेवानिवृत्त कर्मचारी हे रस्त्यावर बसून आंदोलन देऊन समाजाला दाखवण्याच्या दृष्टिकोनातून हा विचार करत आहे. त्यामुळे आमच्या या सर्व मागण्याचा विचार यांनी जर केला नाही तर यानंतर तीव्र आंदोलन करण्याची आमची तयारी आहे.